नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, पशुसंवर्धन नाविन्यपूर्ण योजना ज्या आहेत त्या योजनेचे भरपूर जणांना मेसेज आलेले आहेत की आपली कागदपत्रे तुम्हाला 8 दिवसाच्या आतमध्ये अपलोड करायची आहेत, म्हणजेच 15 जूनपर्यंत तुम्हाला ही कागदपत्र अपलोड करणं अनिवार्य आहे. आता ही कागदपत्र कशी अपलोड करायची, कोणकोणती कागदपत्र अनिवार्य आहेत, काय काय यामध्ये अपलोड करायचं आहे, सगळी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये A to Z असणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, ah.mahabms.com या वेबसाईटची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथं आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला वेळापत्रक इथे आपण पाहू शकता. वेळापत्रक या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर इथे पहा, कागदपत्रे अपलोड करणे, इथे याची जी काही वेळापत्रक आहे सर्व वेळापत्रक दिलेलं आहे. जसं की पाहिलं तर 8 जूनपासून ते 15 जूनपर्यंत तुम्ही कागदपत्र अपलोड करू शकता. कागदपत्र अपलोड करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला इथे वरती ऑप्शन आहे कागदपत्रे अपलोड करा, याच ऑप्शनमध्ये तुम्हाला यायचं आहे, इथेच यायचं आहे, कागदपत्रे अपलोड करा. इथे केलेल्या अर्जामध्ये जायचं नाही, तुम्हाला जायचं आहे कागदपत्रे अपलोड करा. याची जी डायरेक्ट लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, इथे यायचं आहे. त्यानंतर इथे वाचू शकता की आपली जी कागदपत्रे आहेत ती 100 KB पर्यंत JPG, JPEG किंवा PNG मध्ये तुम्हाला अपलोड करायची आहे 100 KB पर्यंत. कशी करायची, काय करायची सगळं सांगतो. तत्पूर्वी इथे आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर पासवर्ड जर माहीत नसेल तुम्हाला तर पासवर्ड लक्षात ठेवा. तुमचा फॉर्म भरताना जो काही मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्या शेवटचे 6 डिजिट शेवटचे मोबाईल नंबरचे इथे टाकायचे आहेत आणि लॉग इन करा बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्वांचा पासवर्ड तसाच असेल, मोबाईलचे 6 डिजिट आणि लॉग इन करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे आपण आधार कार्ड नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथे सूचना तुम्ही वाचून घेऊ शकता, सगळी माहिती एकदा वाचून घ्या. त्यानंतर खाली आपल्याला बंद कराचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. इथे आल्यानंतर आपल्याला पाहू शकता अर्जाची स्थिती जी आपल्याला दिसेल, कोणत्या योजनेमध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि काय योजना आहे ही सगळी इथे पाहू शकता. इथे पहा, 10 शेळी 1 बोकडसाठी भरलेला आहे. आता कागदपत्रे अपलोड करायचा जो ऑप्शन आहे त्याच्या खालीच इथे निवडा बटन दिसतंय, या निवडा बटनावरती क्लिक करायचं आहे. निवडा बटनावरती क्लिक केल्यानंतर आता ही जी कागदपत्रे आहेत एक एक कागदपत्र आपल्याला अपलोड करायची आहे. जी जी कागदपत्र आपल्याकडे असणार आहे ती सगळं इथे आपण अपलोड करूया. आता काय काय अपलोड करायचे सर्वांना आहे.
सर्वात पहिल्यांदा आहे फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य. आता ही फोटो ओळखपत्र यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता, मतदान कार्ड देऊ शकता, यापैकी एक कोणतंही तुम्ही इथे देऊ शकता. जे झालं तुमचं ओळखपत्र आपण म्हणतो त्याची सत्यप्रत, त्याचा फोटो काढा, ओरिजिनल फोटो म्हणजे आधार कार्ड समोर ठेवून त्याचा फोटो काढायचा आहे आणि ते सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. निवडलेले कागदपत्र बरोबर आहे का एकदा चेक करा आणि जतन करा पर्यायावरती क्लिक करा. कागदपत्र यशस्वीरित्या साठवलेले आहेत. आता तो ऑप्शन तिथून गेलेला आहे, त्यामुळे एकदम व्यवस्थित कागदपत्र अपलोड करा. आता तो ऑप्शन तिथून गेले. आता पुढचं कागदपत्र येते ते म्हणजे सातबारा, आट, अपत्य दाखला, आधार कार्ड वगैरे आहे. आता यामध्ये तुम्हाला मी वेबसाईट देतो जे की इथे येऊन तुम्ही 100 KBच्या आतमध्ये जे आहे ते कागदपत्र करून घेऊ शकता. जे काही फोटो आहे तो 100 KBच्या आतमध्ये करा. अजून एक वेबसाईट देतो, 1-2 पेजचा जर सातबारा असेल, 2-3 पेजचा सातबारा, तर तुम्ही इथे एक फोटो अपलोड करा, इथे एक फोटो अपलोड करा, म्हणजे मर्ज करू शकता, एकत्र करू शकता सातबारा. आणि सातबारा जर मोठा असेल तर काय करा, डायरेक्टली तुम्ही काय करा, जिथं नाव आहे, ज्याचं नाव जिथे आहे ते तुम्ही अपलोड करू शकता. आणि ही PDF to JPG ही एक फाईल दिलेली आहे, तर वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही कागदपत्राचे जे आहे ते करू शकता. आता सातबारा 8 आहे तर आपण इथे 8 करूयात. 8 सुद्धा मी एका पेजमध्ये तयार केलेला आहे, फोटोमध्ये तयार केलेला आहे, त्याची साईज केलेली आहे. सेव्ह करूयात, जतन करूया. 8 अपलोड झालेला आहे. सातबारा जास्त पाण्याचा असेल तर इथे लक्षात ठेवा, इथं आपण आधार कार्ड एकदा करून घेऊयात. इथे एक आधार कार्ड आहे, जतन करा. आता रहिवासी घोषणापत्र अपत्य सातबारा आहे. आता सातबारा अपलोड करायचं लक्षात ठेवा. चूज फाईलवरती क्लिक करा, सातबारा इथे पहा अपलोड केला आहे. एक पेज अपलोड केले तरी चालेल, ज्या ठिकाणी नाव आहे तिथे अपलोड करायचं आहे. आता ज्यांच्याकडे सातबारा नाही त्यांनी काय करायचं आहे थोडं पुढं तुम्हाला सांगतो, त्यानुसार तुम्ही करू शकता. ह्या ज्या वेबसाईट दिलेल्या आहेत इथे जाऊन तुम्ही जे कंप्रेस आहे PDF to JPG आहे ते करून घ्या. आता अपत्य दाखला आहे, अपत्य दाखल्याची सुद्धा PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अपत्य दाखल्याचं स्वघोषणापत्र ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. रहिवासीचं प्रमाणपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते घ्यायचं. हे पहा, हे घोषणापत्र, हे रहिवासी स्वघोषणापत्र, इथे फोटो वगैरे लावून तुमचं नाव वगैरे टाकून सगळी माहिती, नाव, सही, सगळी माहिती इथे तुम्हाला टाकून हे दोन्ही कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहेत, घोषणापत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र. अशा पद्धतीने हे तुम्हाला द्यायचं आहे आणि आपली सही वगैरे देऊन हे अपलोड करायचं आहे. तर इथे आपण हे अपलोड करून घेऊयात. आता इथं आलो अपत्य दाखला, चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि इथे आपलं जो काही घोषणापत्र आहे ते अपलोड करायचं आहे. अपलोड झालं, सेव्ह पर्यायावरती क्लिक करा, जतन पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर आता रहिवासी प्रमाणपत्र चूज फाईलवरती क्लिक करा. रहिवासीचा इथे फोटो काढून ठेवला, 100 KBच्या आतमध्ये करून घ्या आणि सेव्ह फाईलवरती क्लिक करून जतन करा.
आता बँकेचं पासबुक आहे, त्याचंसुद्धा सत्यप्रत द्यायची आहे, म्हणजे त्याचा फोटो काढायचा बँकेच्या पासबुकचा. चूज फाईलवरती क्लिक करा, फोटो घ्या, सेव्ह पर्यायावरती क्लिक करा. 100 KBच्या आतमध्ये ते अपलोड होऊन जाईल. आता रेशन कार्ड आहे, रेशन कार्ड इथे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. चूज फाईलवरती क्लिक करा, जे काही रेशन कार्ड आहे त्याचा फोटो एकत्र करून घ्या, मर्ज करून सेव्ह पर्यायावरती क्लिक करा. झालं. त्यानंतर आता इथे आलंय सातबारामध्ये जर लाभार्थीचं नाव नसेल, म्हणजे जर सातबाऱ्याकडे सात लाभार्थी आहे त्याचं जर सातबाराच नसेल तर त्यांनी जे काही दोन फॉर्मॅट दिलेले आहेत तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ज्यामध्ये संमतीपत्र आहे ते तुम्ही घेऊ शकता. अर्जाच्या नावी जर जमीन नसेल तर कुटुंबाच्या तुम्ही संमतीपत्र, कुटुंबांमध्ये कोणाची तरी जमीन असेल तर त्याची संमती इथे तुम्हाला घ्यायची आहे 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती. 100 रुपयाचा नाही भेटला तर 500च्या घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीने तुम्ही ही संमती आहे. आणि हा भाडे करार आहे, जर कोणाच्याच घरात जमीन नसेल कोणाच्याच नावावरती तर तुम्ही भाडे करार स्टॅम्पवरती करून तो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. आणि ज्यांची स्वतःची जमीन आहे ते स्वतःचा सातबारा अपलोड करू शकतात. आणि त्यानंतर अनुसूचित जाती जमाती जर असाल तुम्ही तर इथे जे काही जातीचा दाखला आहे तो इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असेल तर अपलोड करायचं आहे, नाहीतर सोडून द्यायचं आहे. आता या काही गोष्टी आहेत की जे काही कागदपत्र तुमच्याकडे आहे ते सगळे इथे अपलोड करा आणि जे नसेल ते इथे सोडून द्यायचं आहे. 15 तारखेपर्यंत तुमच्याकडे जेवढे कागदपत्र यामधली होतील, मी तर म्हणतो जेवढी होतील तेवढी तुम्ही अपलोड करा, कशी का होईना अपलोड करा, नंतर पुढचं पुढं जे काय होईल ते बघता येईल. तर 15 तारखेच्या आतमध्ये सगळी कागदपत्र जेवढी होतील तेवढी इथे अपलोड करा आणि इथून तुमचं काम झालेलं आहे. फक्त अपलोड करायचे आणि इथे काही बाकी करायची गरज नाही. अपलोड करून डायरेक्टली इथे खाली बंद करा, हा पर्याय क्लिक करायचा, झालं तुमचं काम झालेलं आहे. अशा पद्धतीने डॉक्युमेंट अपलोड करायचे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.